नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तुमच्या सगळ्यांच्या मनातल्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्दशी आहे आणि या संकष्टी चतुर्दशीला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्याबद्दल माहिती मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे नवीन व्हिडिओज, माहिती, पूजा विधी यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल अगदी सहजपणे. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता जरूर पहा, म्हणजे तुम्हाला उद्या कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्याचे कोणते फायदे आहेत हे तुम्हाला समजेल. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या संकष्टी चतुर्दशी दिवशी तुम्हाला कोणत्या एका झाडाचे पान घरात आणायचे आहे आणि त्याच्यावर कोणत्या सेवा करायच्या आहेत. म्हणजेच आता ह्या सेवा केल्यानंतर तुम्हाला त्याचे कोणते फायदे होणार आहेत हे या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची सगळी माहिती घेणार आहोत. उदाहरणार्थ तुमचा जर व्यवसायात तोटा होत असेल, तसेच कोणाला जर मूल मूलबाळ नसेल, त्याच्यानंतर कोणाचं लग्न ठरत नसेल, अशा अनेक ज्या काही प्रॉब्लेम्स असतात घरामध्ये, जे आपल्या प्रत्येकाच्या काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतातच, तर ते मनातील इच्छा आपण या संकष्टी चतुर्दशी दिवशी जी सेवा करणार आहोत या पानावर, त्यामुळे त्याच्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला फायदे दिसून येतील. तर चला मग मी तुम्हाला आज या सेवा कशा करायच्या आणि काय करायचे हे तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम संकष्टी चतुर्दशी दिवशी उद्या गुरुवारी आपल्या घरातील देवपू देव हे स्वच्छ करून उजळून त्यांची विधिवत पूजा करायची. तसेच गणपती बाप्पांची चतुर्थी असल्यामुळे बाप्पांना अभिषेक करायचा, धूप दीप नैवेद्य दाखवायचा, तसेच बाप्पांना आवडणारे मोदक मोदकांचा प्रसाद देखील बाप्पांना दाखवायचा. तसेच त्याच्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला एका झाडाचे पान आणायचे. ते झाड म्हणजे कोणतं, तर जास्वंदीचं झाड. तर या जास्वंदीचं पान आपल्याला आणायचं आहे. तर मग ते आपला आपल्या बागेतही असू दे किंवा शेजाऱ्यांच्या बागेतील असू दे, कुठूनही तुम्ही ते पान आणू शकता. परंतु जास्वंद ही अनेक प्रकारची फुलं असतात जास्वंदीला, म्हणजे पिवळे फूल असते, त्याच्यानंतर सफेद फूल असते, लाल फूल असते, गुलाबी कलरचे फूल असते. तर ही इतर रंगाच्या फु झाडांचे पान या सेवेसाठी चालणार नाही. तर फक्त जी लाल जास्वंदाचे फूल आहे त्याच झाडाचे पान या सेवेसाठी लागणार आहे. त्याचं कारणही असंच आहे की गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल आवडतं, त्यासाठी हे लालच जास्वंदाचं पान आपल्याला घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम हे पान तोडून आणायचं. ते पान अगदी व्यवस्थित असावं, फाटलेलं, कीड लागलेली, तुटलेलं अशा प्रकारचं नसावं. ते अगदी व्यवस्थित असावं. ते घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने ते धुवायचे. त्याच्यानंतर आपल्या देवाऱ्यामध्ये सॉरी आपल्या देवघरामध्ये बसून त्या पानावरती आपल्याला जी इच्छा आहे आपल्या मनातली ती लिहायची आहे. तर ते लिहायचं कशाने, तर कुंकवाची पेस्ट बनवायची, म्हणजे कुंकवामध्ये पाणी टाकायचं आणि त्याच्यापासून त्याची पेस्ट बनवायची आणि याच पानाच्या देठापासून आपल्याला त्या जे पान आहे त्याच्यावरती आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे. उदाहरणार्थ इच्छा लिहिताना एका शब्दामध्ये लिहायची, म्हणजेच आपल्याला जर आपल्या व्यवसायामध्ये उन्नती हवी असेल तर त्याच्यावरती लिहायचं की व्यवसाय व्यवसाय वाढीसाठी किंवा आपल्या घरातील लक्ष्मी टिकून राहावी यासाठी जर इच्छा लिहायची असेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी, लग्न लग्न विवाह संबंध जा जुळावेत असे एका शब्दामध्ये ही इच्छा त्या पानावरती लिहायची. आणि त्याच्यानंतर एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये अखंड अक्षदा टाकायच्या व त्या अक्षदांवरती हळदी कुंकू टाकून त्याच्यावरती हे पान ठेवायचं. आता हे पान अशा प्रकारे ठेवायचं की त्याचा देठ गणपती बाप्पांच्याकडे आला पाहिजे. त्याच्यानंतर एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची, म्हणजेच ती एक जुडीला तीन पानं असावीत अशी एकवीस जुर दुर्वांची जुडी घ्यायची, ती त्या पानावरती ठेवायची आणि सॉरी ती आपल्या हातामध्ये पकडून आपल्याला तीन वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि तीन वेळा गणपती स्तोत्रम म्हणायचं. त्याच्यानंतर ती जी पेंडी आहे दुर्वांची ती त्या पानावरती ठेवायची, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि जे आपण त्या तामणामध्ये तांदूळ घेतलेले होते त्याच्यातले सात तांदूळ त्या पानावरती ठेवायचे, त्याला हळदी कुंकू व्हायचं आणि त्या पानाची गुंडाळी करायची, म्हणजेच ते अक्षदा आणि जो आपण दुर्वांची जुडी घेतलेली आहे त्या पानामध्ये त्याची अशी घडी घालायची आणि ती पांढऱ्या धाग्याने ती घडी बांधायची. आणि ही सेवा झालेली जी आहे ती आपल्या जवळच जे गणपती बाप्पांचे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचे, गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा, त्याला त्यां तसेच त्यां आपल्या मनामध्ये ज्या इच्छा आहेत त्या बाप्पांना सांगायच्या आणि आपण ही सेवा जी केलेली आहे ते पान तिथे बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचे.
जसे गणपती बाप्पांना विद्येचा अधिपती समजतात तसेच त्यांना संकटमोचन देखील समजले जाते. म्हणजेच आपल्या घरावरती येणारे प्रत्येक संकट गणपती बाप्पा दूर करतात. त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची अगदी मनापासून आराधना करायची आहे. आपण कोणत्याही देवाची अगदी मनापासून साधना आराधना केली तर त्याचे फळ न निश्चितच आणि नक्की अगदी आपल्याला योग्य प्रकारेच मिळते, याच्यात काहीच शंका नसते. आता ही जी सेवा तुम्ही अगदी मनापासून केली तर निश्चितच तुमची इच्छा पूर्ण होईल, हे जरूर नक्की करून बघा. तुम्हाला याचे अनुभव देखील अगदी छान येतीलच. तर तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघा आणि आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आहे तो आपण इथेच संपू. त्यानंतर एका नवीन व्हिडिओवर घेऊन एका नवीन विषयावर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.